सोलापूरमध्ये इंधन वाहतूकदारांकडून संप मागे घेण्यात आलेला आहे. इंधन वाहतूकदार सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये हा तोडगा काढण्यात आलेला आहे. आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी आहे सोलापूरमधून. सोलापूरमध्ये इंधन वाहतूकदारांकडून संप मागे घेण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अनिकेत. अनिकेत, सोलापूरमध्ये आता संप मागे घेण्यात आलेला आहे.
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील जे इंधन वाहतूकदार आहेत यांच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांमधून एक बैठक झाली आणि या बैठकीमधून सोलापूर जिल्ह्यातील जे हिंदुस्थान पेट्रोलियम असो किंवा भारत पेट्रोलियम आणि ज्या विविध कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये एक बैठक झाली आणि जिल्हाधिकारी यांच्या शिष्टाईने जे आहे सोलापुरातील वाहन चालकांचा आणि इंधन वाहतूकदार जे आहेत त्यांनी जो आहे तो इंधन संदर्भात वाहतूक चालू राहील असं सांगण्यात आलेलं आहे.
नक्कीच अनिकेत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.